श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर 2025मध्ये दत्त जयंती कधी आहे, तसेच दत्त जयंतीच्या काळामध्ये आपण 21 दिवसाची किंवा 11 दिवसाची कोणती सेवा करू शकतो, दत्त जयंतीची पूजा कशी करावी, दत्त जयंतीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. हिंदू परंपरेनुसार dattatreya हा अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसया यांचा मुलगा होता. अनुसया ही एक अतिशय पवित्र आणि सद्गुणी पत्नी होती. ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तीसारखा मुलगा मिळवण्यासाठी तिने कठोर तपश्चर्या केल्या होत्या. त्रिमूर्ती सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती ज्या पुरुष त्रिमूर्तींच्या पत्नी आहेत, त्यांना अनुसयेचा हेवा वाटू लागला आणि त्यांनी त्यांच्या पतींना तिच्या सद्गुणतेची परीक्षा घेण्यास सांगितले. त्यानुसार तिन्ही देव साधूंच्या वेशात अनुसयेकडे आले आणि तिच्या सद्गुणांची परीक्षा घेण्यासाठी तिच्याकडे भिक्षा मागितली. अनुसया तणावग्रस्त झाली, पण लवकरच ती शांत झाली. तिने एक मंत्र उच्चारला. तिन्ही ऋषींवर पाणी शिंपडले, त्यांना बाळांमध्ये रूपांतरित केले आणि नंतर त्यांना स्तनपान दिले. जेव्हा अत्री आपल्या आश्रमात परतले तेव्हा अनुसयेने त्याला घडलेला प्रकार सांगितला, जो त्याने त्याच्या मानसिक शक्तींद्वारे आधीच पाहिला होता. त्याने तिन्ही बाळांना मिठी मारली आणि त्यांना 3 डोके आणि 6 हात असलेल्या एकाच बाळात रूपांतरित केले. तिन्ही देव परत न आल्याने त्यांच्या पत्नी चिंताग्रस्त झाल्या आणि त्या अनुसयेकडे गेल्या. तिन्ही देवींनी तिची क्षमा मागितली आणि त्यांच्या पतींना परत पाठवण्याची विनंती केली. अनुसयेने विनंती मान्य केली. त्यानंतर त्रिमूर्ती त्यांच्या नैसर्गिक स्वरूपात अत्री आणि अनुसयासमोर प्रकट झाले आणि त्यांना dattatreya नावाचा मुलगा देऊन आशीर्वाद दिला. तुम्हीही भगवान विष्णूचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि तुमच्या जीवनात आनंद आणण्यासाठी त्यांची पूजा ही नक्कीच करू शकता. आता दत्त जयंतीच्या काळामध्ये दत्ततत्व हे 1000 पटीने कार्यरत असतं. त्यामुळे तुम्ही या काळामध्ये स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची आपल्याला जमेल ती सेवा ही केली पाहिजे, कारण की जर सेवा केली तर आपल्याला त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. dattatreya जयंतीचा महत्त्वाचा हिंदू सण मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या रात्री पुनर्मासी साजरा केला जातो. याला दत्त जयंती असेही म्हणतात. 2025मध्ये दत्त जयंती गुरुवारी 4 डिसेंबर रोजी असणार आहे. श्री दत्त जयंती हा दिवस देशभरात भगवान dattatreya यांचा जन्म झाला. धर्मग्रंथानुसार भगवान dattatreya हे हिंदू पुरुष त्रिमूर्तीच्या 3 देवांच्या म्हणजेच ब्रह्मा निर्माता, विष्णू पालनकर्ता आणि महेश भगवान शिव विनाशक च्या संयोगाचे प्रतीक आहे. जरी कधी कधी भगवान dattatreya यांना भगवान विष्णूंचा अवतार देखील मानले जाते. पौर्णिमा तिथी ही 4 डिसेंबरला सकाळी 8:37 सुरू होईल, तर ही पौर्णिमा तिथी 5 डिसेंबरला रोजी सकाळी 4:43 संपणार आहे.
आता दत्त जयंतीची आपण पूजा सेवा कशी करायची आहे? तर या दिवशी dattatreयांची मंदिरे उत्सवांची केंद्र असतात. भक्त पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि धूप, दिवे, फुले, कापूर वापरून विशेष भगवान dattatreयांची पूजा करतात. धार्मिकतेचा मार्ग प्राप्त करण्यासाठी घरामध्ये आणि मंदिरांमध्ये भगवान dattatreयांच्या मूर्तींची पूजा केली जाते. मंदिरे सजवली जातात आणि लोक भगवान dattatreयांना समर्पित भजन आणि भक्तिगीतांमध्ये मग्न होतात. काही ठिकाणी अवधूत गीता आणि जीवनमुक्त गीता देखील वाचली जाते, ज्यामध्ये स्वतः भगवानांचे वचन असल्याचे म्हटले जाते. आता दत्त जयंतीच्या काळामध्ये आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो आणि त्या सेवा आपण कधीपासून सुरू करायला पाहिजे? तर आता तुम्हाला जर 21 दिवसांची सेवा करायची असेल तर तुम्ही 13 नोव्हेंबरपासून 21 दिवसांची सेवा करू शकता. 13 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर तुम्ही 21 दिवसाची सेवा करू शकता. 21 दिवसांची सेवा करणे शक्य नसेल तुम्ही 23 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर ही देखील सेवा करू शकता. ही 11 दिवसांची सेवा करू शकता किंवा अगदी तुम्ही गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. गुरुचरित्र पारायणाचे देखील खूप महत्त्व आहे. या काळामध्ये जर शक्य असेल तर तुम्ही आवर्जून गुरुचरित्र पारायण हे करायचं आहे. गुरुचरित्र पारायणामुळे जीवनातील संकटे आणि अडचणी दूर होतात असे मानले जाते. तसेच आरोग्याच्या तक्रारी कमी होण्यास मदत होते. पितृदोषांसारख्या समस्यांवर उपाय मिळतो. ज्ञान आणि गुरुकृपा यांचा लाभ होतो असे म्हणतात. तसेच पारायणामुळे मनाला शांती, आनंद मिळतो. जीवनातील इतर अडचणींवर मार्ग सापडतो असे देखील सांगितले जाते. पारायणामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातल्या समस्या देखील कमी होतात. काही अध्याय तर अत्यंत महत्त्वाचे आहे. अध्याय 14वा प्राणघातक संकटांपासून संरक्षण मिळते. अध्याय 15वा तीर्थयात्रा यशस्वी होतात. अध्याय 16वा केलेल्या अपमानाचा किंवा निंदेचा दोष दूर होतो. अध्याय 17वा ज्ञान आणि गुरुकृपा देखील प्राप्त होते. तसेच 9वा अध्याय पठण केल्यामुळे आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होते. मग कोणतीही इच्छित मनोकामना असो तर ती देखील तुमची नक्कीच पूर्ण होईल. आता या काळामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचे आहे किंवा अगदी तुम्ही स्वामी महाराजांच्या देखील सेवा करू शकता. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पठण करू शकता. स्वामी चरित्र सारामृताची तुम्ही 21 दिवसाची सेवा करू शकता. तुम्ही 21 पारायण देखील करू शकता. 21 पारायण केल्यामुळे देखील आपली जी काही कठीण इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होते. आता 21 पारायण म्हणजेच आपण रोज एक स्वामी चरित्र पारायण करायचं आहे. रोज एकदा आपण तो ग्रंथ पठण करायचा आहे. मग दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30च्या काळात आपल्याला ही सेवा करता येणार नाही, कारण की दुपारी 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. ती वेळ सोडून तुम्ही इतर कोणत्याही वेळामध्ये दिवसभर स्वामीचरित्र सारामृत पठण करू शकता. आपल्याला संपूर्ण पाठ हा स्वामीचरित्र सारामृतचा करायचा आहे. आणि जर तुम्हाला संपूर्ण पाठ करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त 3 अध्याय रोज पठण केले तरी पण चालेल. भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळासाठी हे 3 अध्याय असतात. हे 3 अध्याय पठण केल्यामुळे देखील आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते. आता ही सेवा आपण कधीपासून सुरू करायची आहे? तुम्ही 13 तारखेपासून सुरू करू शकता.
ती तुमची 21 दिवसाची सेवा होईल किंवा तुम्ही 23 तारखेपासून देखील सुरू करू शकता, जी तुमची 11 दिवसाची सेवा होईल. आता सेवा करण्यासाठी आपण कशी सेवा करावी, म्हणजे संकल्प घेण्याची गरज आहे की नाही? जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संकल्प घेऊन देखील ही सेवा करू शकता. संकल्प करून जर सेवा केली तर ती सेवा पूर्ण होते असे म्हणतातच, पण असे देखील म्हणतात की आपल्याला जे काही पाहिजे आहे ते स्वामी महाराजांना अगोदरच माहीत आहे. त्यामुळे तुम्ही कोणताही संकल्प नाही केला तरी पण ती आपली इच्छा मनोकामना पूर्ण होते. फक्त मनापासून सेवा करणे हे अत्यंत गरजेचं आहे. आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायचा आहे, जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर आपण नारळ आणि खडी साखर आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगायचं आहे की मी 21 दिवसाची सेवा करणार आहे किंवा मी 11 दिवसाची सेवा करणार आहे, मी स्वामी चरित्र सारामृतचं पठण करणार आहे, तुम्ही ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या, असं आपण अगदी मनापासून तळमळीनं म्हणायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती देखील तुम्ही तिथे व्यक्त करायची आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे. मग नोकरी मिळत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल किंवा इतरही काही आयुष्यामध्ये अडचणी असतात की ज्या आपण अनेक व्यक्तींसमोर व्यक्त करू शकत नाही, पण आपण त्या भगवानासमोर नक्कीच व्यक्त करू शकतो. तर जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती मनापासून आपण तिथे व्यक्त करायची आहे. त्यानंतर नारळ आणि खडीसाखर आपण तिथे ठेवून यायचं आहे आणि घरी आल्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. मग घरी आल्यावरती तुम्ही देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि स्वामी चरित्र सारामृतचं पठण करायचं आहे. मग अगदी तुम्ही 21 दिवस सेवा करू शकता किंवा 11 दिवस सेवा केली तरी पण चालेल. आता ज्यांना जर पठण करणे शक्यच होत नसेल तर अशा व्यक्तीने अगदी श्रवण केलं तरी पण चालेल, पण सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे आणि सेवेमध्ये आपल्याला खंड हा पडू द्यायचा नाही. आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. आता यानंतर आणखी कोणत्या सेवा करू शकतो, तर तुम्ही तारक मंत्राची देखील सेवा करू शकता. तारक मंत्र म्हणजे आपल्याला सर्व संकटातून स्वामी महाराज, दत्त महाराज हे तारत असतात, त्यासाठी तारक मंत्राची सेवा देखील केली जाते. ही देखील अत्यंत प्रभावी सेवा आहे. तारक मंत्र रोज आपण 11 वेळा पठण करायचं आहे. देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर एक तांब्या भरून किंवा ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपण तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. आपण ही सेवा करत असताना आपण मध्ये उठायचं नाही किंवा इतर कुणासोबतही बोलायचं नाही. आपलं संपूर्ण लक्ष त्या सेवेकडेच पाहिजे. मोबाईल देखील आपण आपल्या साईडलाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर ही सेवा करायची आहे. मनापासून श्रद्धेने आपण 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर हे पाणी तुम्ही ग्रहण करायचं आहे. तुमच्या घरातील सर्व व्यक्तींना हे ग्रहण करायला द्यावं, यामुळे त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील दूर होत असते. तसेच थोडंसं पाणी घरामध्ये देखील शिंपडावं. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास देखील मदत होत असते. आता एखादी जर तुमची इच्छा असेल तर त्या इच्छेसाठी देखील तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. मग मुलाची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलाला नोकरी मिळत नसेल तर ज्या पण व्यक्तीसाठी आपण इच्छा व्यक्त केलेली आहे तर त्या व्यक्तीला हे पाणी आवर्जून रोज ग्रहण करायला द्यायचंच आहे. त्यामुळे त्या व्यक्तीची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होते असे म्हणतात. आता यानंतरची तिसरी सेवा आहे तर ती म्हणजे तुम्ही नामस्मरणाची देखील सेवा करू शकता. रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. फक्त आपल्याला या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही रोज 11 माळी जप करू शकता किंवा ज्यांना 11 माळी जप करणे शक्य नसेल तर अशा व्यक्तीने रोज फक्त एक माळी जप केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने करा, तुम्हाला कधीच कसलीच कमतरता भासणार नाही. तुम्ही फक्त नामस्मरण करा, आपोआप तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि घरामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे चालू आहे तर ते देखील दूर होण्यास मदत होईल. आता नामस्मरण केल्यामुळे नक्की काय होते तर प्रारब्धाची तीव्रता कमी होते, समाधान मिळते, वास्तू शुद्ध होते, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते, घरात सात्विकता वाढते, संसारिक अडचणी कमी होतात, प्रेमभाव निर्माण होतो, घरात भगवंताचा वास राहतो, काळजी मिटते, भीती जाते, संकटाला सामोरे जाता येते, स्वभावात बदल होतो, आपल्या गरजा कमी होतात, आपल्या सत्वगुणात जलद गतीने वृद्धी होते. सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्या साधनेमध्ये सतत आपल्या मस्तकी असतो. आता ज्यांना नामस्मरण करणे शक्य असेल तर त्यांनी नामस्मरण हे आवर्जून केलंच पाहिजे. आणि जर आता अगदी तुम्हाला भगवंतासमोर बसून नामस्मरण करणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी स्वयंपाक करत असा तेव्हा जरी तुम्ही नामस्मरण केलं तरी पण चालेल. स्वयंपाक करत असता देखील आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तर आपण जे काही जेवण बनवतो, जो काही स्वयंपाक करत असतो तर ते जेवण देखील प्रसाद होऊन जातं असे म्हणतात. त्यामुळे फक्त आपण नामस्मरण केलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.